सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामधले जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, ढाचा पडल्यानंतर तेथे जो ज्या विटा होत्या त्यातली एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्याच्याकडे सहसा दोन विटा होत्या, एक आहे त्याच्याकडे घरी, दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायचे नाही.
का चांगलं?
त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा.
पण आज जर आता बा- बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाहीये, त्यामुळे ते तुमच्याकडे येत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिले तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्याच्या ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे ती उरली असेल ती. कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचंय, पूर्ण व्हायचंय, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
अं, आज बाळासाहेब नाहीये, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळी म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी वीट देईन आणि ते आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हणतो, डायरेक्ट साहित्यावरती गेला तो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.